जालना येथे आपले दीपक भाऊ बोराडे सहावा दिवस उपोषणास आहेत. प्रशासनाचा कुठल्या अधिकारी त्या ठिकाणी किंवा जिल्हा प्रशासन गेलेला नाही. आमची विनंती आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांना आमच्या या PARBHANI जिल्ह्यातल्या धनगर समाजाच्या भावना आपण तातडीने कळवावे, एवढी विनंती. एस टी आरक्षण अंमलात धनगर समाजाचं निवेदन.
सर, हे बाळा, मागे सरका, मागे सरका, बाकी बाकी मागे सरका, थोडं मागे मागे सरका.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. देत कशा नाही, देत कशा नाही. येळकोट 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 येळकोट.
जालना येथील उपोषणकर्ते दीपक बोराडे यांनी सतरा सप्टेंबरला जे उपोषण सुरू केलं आहे त्या उपोषणाची शासनाच्या वतीने अद्यापही दखल घेतली नाही. त्या अनुषंगानं आम्ही जालना येथे बैठक घेतली आणि जालन्याच्या बैठकीमध्ये असं ठरलं की चोवीस तारखेला इशारा मोर्चा आणि बावीस तारखेला निवेदन. आज Maharashtra तल्या प्रत्येक तहसील कार्यालय आणि जिल्हा कचेरीवरती निवेदन देण्याचा हा पहिला शांततेच्या मार्गाने सर्वांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. मी सरकारला एवढाच इशारा देऊ इच्छितो की आता जर आपण या आजच्या आंदोलन आपल्या निवेदनाची दखल घेऊन शासनानं जर पुढील पावलं योग्य नाही उचलले तर चोवीस तारखेला या Maharashtra तील तमाम धनगर समाज बांधव मोठ्या संख्येनं, मी तर म्हणेल की लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी जनसागर उसळणार आहे. आणि या ठिकाणी माझी सरकारला विनंती आहे की आपण जसं दोन हजार चौदाच्या बारामतीच्या आंदोलनामध्ये आपण एक एक हजार दोन हजार नव्हे तर दहा पंधरा लाख लोकांच्या समोर सांगितलं होतं की आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाज आरक्षण सोडू. माझी सरकारला कळकळीची विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की आपण धनगर समाजाचा या, या आरक्षणाचा प्रश्न तातडीने सोडवा, अन्यथा हा धनगर समाज आपल्याला येत्या काळामध्ये आपल्याला अनेक अडचणीला आपल्याला या ठिकाणी सामोरं जावं लागेल, एवढंच या प्रसंगी बोलतो. पण परत एकदा सर्व PARBHANI जिल्ह्यातील समाज बांधवांना विनंती करतो की चोवीस तारखेला आपण कुणी घरी न बसता आपल्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी, आपल्या पुढील पिढीसाठी आपण रस्त्यावर उतरावं. ही वेळ घरी थांबण्याची नव्हे.
हा, reservation is our right and we must have it. We must fight for our right. जर रिझर्वेशन मिळालं नाही तर या गव्हर्नमेंटचा आम्ही हात दाखवू, म्हणजे जसं म्हणाले आमचे म्हणजे सहकारी किंवा मुंबई जाम करून दाखवले जाईल. आणि आपल्यामध्ये असं एक गोष्ट मला दिसते की आपल्यात युनिटी पाहिजे. एकी, एकीचे बळ मिळते बळ, युनिटी is strength. आता दिलेल्या आव्हानाप्रमाणे जर त्या दीपक भाऊ बोराडेला जर काही झालं तर नेक्स्ट डे पासून आपण त्या ठिकाणी सर्वांनी जायचं घरदार सोडून, तर आपण हे मिळवू शकू. एवढं बोलून मी माझं स- जे एवढे इथे उपस्थित राहिले त्यांचे मी आभार मानतो. आणि मिस्टर बनसोडे हे हॅज
आम्ही धनगर समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. सरकार मायबाप जन जनतेच्या पाठीमागं पहिल्यापासून आहे, पण आता जे दुजाभाव करत आहे धनगर समाजासोबत, आता चार पाच दिवस झालं बोराडे साहेब आमचे अं, उपोषणाला बसलेत, पण तिथं कुठलाही सरकारी मंत्री असो का सरकारी अधिकारी असो तिथं भेट दिलेली नाही. सरकार मायबाप जनतेनं जनतेकडून एवढंच मी विनंती करतो की आमचा अंत पाहू नये. जर आमचा अंत पाहायचा असेल तर आम्ही आता जी अ, बोराडे साहेब जी भूमिका घेताल त्यावर आम्ही ठाम राहून पुढची दिशा ठरवू.
दा दीपक भाऊ बोराडे हे उपोषणस्थळी उपोषण करताय. त्यांची तब्येत आज भरपूर खालावलेली आहे, तरी आमच्या सर्व सकल धन धनगर बांधवांच्या माध्यमातून आम्ही आम्ही त्यांना विनंती करतोय, सरकारला विनंती करतोय, ज्या देवेंद्र फडणवीस यांनी बाराती बारामतीमध्ये दोन हजार चौदाला आश्वासन दिलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षण आम्ही तुम्हाला देऊ, त्यांची पहिली कॅबिनेट झाली, पहिले सत्तेचा काळही झाला, दुसऱ्या सत्तेचा काळ आलाय. धनगरांची ताकद काय? जर चोवीस तारखेपर्यंत त्यांनी जर हा ड चा र आणि ड चा र चा ड झालेला दुरुस्त नाही केला आणि जी आर नाही काढला तर मी त्यांना आणि सरकारला इशारा देऊ शक देतोय, समस्त धनगर बांधवांच्या मध्ये बीजेपी किंवा सरकार पक्षाचा जिथेही कार्यक्रम असेल त्यांना प्रत्येक कार्यक्रमामध्ये ही आठवण करून दिली जाईल की क्या हुआ तेरा वादा, आणि एकही कार्यक्रम सरकार पक्षाचा यश यशस्वी होऊ देणार नाही, हे सकल धनगर बांधवांच्या वतीने मी सांगतोय, एवढंच बोलतोय.